माननीय श्री पैलवान धिरज सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यवारी आपल्या दारी, मोफत उपचारांची हमी भारी या अनुषंगाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. शिबिर दिनांक 5/11/2025 रोजी सकाळी 9:30 वाजता ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपन्न झालं. कार्यक्रमाचं ठिकाण होतं कर्नाळ रोड, बाळूमामा मंदिर, शिवशंभो चौक, सांगली. शिबिरात उपस्थित जनतेसाठी खालील सर्व आजारांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया याची सोय करण्यात आली. तसेच रक्तदान अभियानात व्यापक प्रतिसाद नोंदला गेला आणि अनेक नागरिकांनी आपलं रक्तदान करून जीवनदायी मदत केली. कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाळासाहेब सुरेश कोळेकर, विश्वदीप युथ फाउंडेशन सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी सहकारी म्हणून youth foundation, Maharaja friend circle, Dattanagar friend circle व पसायदान युथ फाउंडेशन यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केलं. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांनी तपासण्या आणि वैद्यकीय सल्ला दिला. तसेच रक्तदान करणाऱ्यांना विशेष काळजी व मार्गदर्शन दिलं गेलं. आयोजकांनी या उपक्रमातून लोकांना आरोग्यविषयक जनजागृती करणं आणि नैतिक जबाबदारी म्हणून रक्तदानाची महती सांगणं हाच उद्देश असल्याचं सांगितलं. कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पडल्याबद्दल आयोजक व स्वयंसेवकांचं सर्वत्र कौतुक होतं. आयोजकांनी भविष्यातही अशा आरोग्य शिबिरांचं आयोजन करीत राहण्याचं आश्वासन दिलं.
3 तारखेला माझ्या झालेल्या वाढदिवसानिमित्त आज दत्तनगर बाळूमामा मंदिर परिसरात इथल्या सर्व तरुण मित्रांनी, बाळासाहेब कोळेकर, आमचा प्रदीप सरगर, पांडुमामा, आमच्या सगळ्या इथल्या तरुण सहकाऱ्यांनी एक इथल्या गोरगरीब जनतेसाठी आरोग्य मोफत तपासणी आणि रक्तदान शिबिर असा एक चांगला कार्यक्रम इथं घेतला आणि त्या कार्यक्रमाचा लाभ सर्व भागातील आमची कष्टकरी जनता घेत आहे. त्या सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त असा एक चांगला उपक्रम घेतला, त्याबद्दल त्या सर्वांचा आभार आहे आणि त्या सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.